मंडळी, तुम्हाला आठवतं का हो? आपण एक दोन महिने आधी आपल्या कोल्हापूर भागातील कागल तालुक्यातील कापशी सेनापती या गावी गेलो होतो. आपण त्या गावी मुकुंद काकांना भेटलो होतो बघा, ज्या मुकुंद काकांनी आपल्याला खास कापशी सेनापती पायतान, ज्याला आपण चप्पल म्हणतो, त्याची आपल्याला ओळख करून दिली होती, बरोबर आहे? तर आज मी तुमच्या समोर अशा एका व्यक्तीला घेऊन आलोय की तसं पाहायला गेलं त्या माणसाचं वय फार नाही आहे, पण जसं त्या काकांनी सांगितलं होतं बघा की नवीन पिढीचा कोणतरी जर माझ्याकडे शिकण्याला शिकायला आला, अगर नवीन पिढीचा कोणतरी माणूस अशा काहीतरी गोष्टी सुरू करतोय आणि त्यातून नवनवीन आयडिया घेऊन परत एकदा पुन्हा नव्याने हाच व्यवसाय पुढे नेतोय, तर त्या गोष्टीबद्दल त्यांना कौतुक असेल, असं ते बोलले होते, बरोबर? मंडळी, आज आपण आलो आहोत आपल्याच उत्तूर गावामध्ये. जसं की आपण म्हटलेलं आहे, उत्तूर गाव, तालुका आजरा आणि जिल्हा कोल्हापूर. आपण या उत्तूर गावात आलेलो आहे आणि आपल्याच गावात राहत असणारे एक व्यक्ती आहेत बरं का, ज्यांचं नाव आहे महेश पवार. तसं पाहायला गेलं माझा आणि त्यांचा संपर्क असा की आपण ज्या वेळेसला उत्तूर भागातून आजऱ्याच्या दिशेने म्हणजे गोव्याच्या दिशेने ज्या वेळेसला आपली गाडी वळवतो त्यावेळेसला आपल्याला डाव्या बाजूला एक पेट्रोल पंप दिसतो. जसा आपण पेट्रोल पंप क्रॉस केला तसंच उजव्या बाजूला बघितल्यानंतर आपल्याला असं रस्त्यावरतीच, अगदी रस्त्यावरनं आतमध्ये ज्या वेळेसला आपण बघतो त्यावेळेसला आपल्याला त्यांचं एक चपलाचं शोरूम दिसतं. लांबनं बघताना असं वाटतं की अरे हा अडकवल्या चपला, मग बहुतेक बाबा रिटेल वगैरे करत असतील. पण ज्या वेळेसला आपण स्वतःहून त्यांच्याकडे जातो, त्या माणसाला त्या गोष्टी करत असताना बघतो, त्यावेळेसला आपल्याला लक्षात येतं की नाही यार, आपण आलोय ते कारागिराच्या दुकानावर. मंडळी, मी तुम्हाला माझ्याकडनं त्या माणसाबद्दल अगर त्याच्या आयुष्याबद्दल सांगणं हे थोडंसं चुकीचं राहील नाही का? तर तुमच्या सगळ्यांच्या वतीने सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या या Chavadi Sanvadachi या पॉडकास्टवरती स्वागत करतो श्री महेश पवार यांचं. दादा नमस्कार.
नमस्कार.